नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरात सुखशांती वाढवण्यासाठी या वीस छोट्या पण प्रभावी सवयी ज्या तुम्ही दैनंदिन जीवनात अंगीकारल्या तर घरात शांतता, प्रेम आणि समाधान वाढू शकतं. या सवयी लहान वाटत असल्या तरी त्यांचा दिवसांदिवस मोठा परिणाम होतो. त्या कोणत्या सवयी आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे सकाळची सुरुवात सकारात्मक पद्धतीने करा. प्रार्थना, ध्यान, चांगले विचार किंवा मनापासून शुभ सकाळ म्हणणं या प्रकारे दिवसाची सुंदर सुरुवात करा. दुसरी गोष्ट म्हणजे ऐकून घ्या, फक्त बोलू नका. प्रत्येकाचं मत ऐकणं, समजून घेणं आणि आदर करणं हे घरात सुसंवाद निर्माण करतं. तिसरी गोष्ट म्हणजे thank you आणि सॉरी वापरण्याची सवय ठेवा. हे छोटे शब्द घरात खूप मोठा फरक निर्माण करतात. अहंकार न ठेवता माफी मागा आणि कृतज्ञता व्यक्त करत राहा. चौथी गोष्ट म्हणजे किमान एक वेळचं जेवण सर्वांनी एकत्र घ्या. एकत्र बसून जेवण केल्याने आपोआपच घरात संवाद वाढतो आणि नाती घट्ट होण्यास नक्कीच मदत होते. पाचवी गोष्ट म्हणजे प्रत्येकाच्या छोट्या गोष्टी देखील साजरी करा. कोणाच्या यशाचं, वाढदिवसाचं, छोट्या प्रगतीचं कौतुक केल्याने आनंद दुगुणित होतो. सहावी गोष्ट म्हणजे दररोज काही वेळ शांततेसाठी राखा. ध्यान, प्रार्थना किंवा फक्त गप्प बसणं याने मन शुद्ध राहतं आणि घरात सकारात्मकता टिकून राहते. सातवी गोष्ट म्हणजे घरात दिवा, अगरबत्ती, घंटा याचा नियमित वापर करा. हे केवळ धार्मिक नाही तर वातावरणात सकारात्मक ऊर्जा आणतात. आठवी गोष्ट म्हणजे मुलांना चांगले संस्कार द्या आणि ते स्वतः पाळा. जसं तुम्ही करता तसं मुलं शिकतात, म्हणून आधी स्वतःमध्ये बदल घडवा. नववी गोष्ट म्हणजे एकमेकांना मदत करा. घरातले काम फक्त एखाद्याचं नाही, एकमेकांना मदत केल्याने प्रेम वाढतं. दहावी गोष्ट म्हणजे घरात स्वच्छता आणि सुव्यवस्था ठेवा. घर आवरलेलं नीटनेटकं असेल तर मन शांत राहते आणि उत्साह वाढतो. अकरावी गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठण्याची सवय. दिवस लवकर सुरू केल्यास मन प्रसन्न राहतं, काम व्यवस्थित होतं आणि घरात गडबड होत नाही. बारावी गोष्ट म्हणजे आठवड्यातून एक दिवस नो स्क्रीन वेळ ठेवा. टी व्ही, मोबाईल बाजूला ठेवून घरच्यांसोबत वेळ घालवा. गप्पा, खेळ, एकत्र जेवण इत्यादी गोष्टी तुम्ही करू शकता. तेरावी गोष्ट म्हणजे घरात झाडे लावा. घरात तुळस, money plant, lucky bamboo, snake plant यासारखी झाडं ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. चौदावी गोष्ट म्हणजे झोपण्याच्या आधी राग, चिंता बाजूला ठेवा. कोणतीही भांडण झोपेच्या आधी मिटवा. गुड नाईट म्हणत दिवस संपवा. पंधरावी गोष्ट म्हणजे एकत्र सकारात्मक गोष्टी वाचा.
चांगले विचार, आध्यात्मिक पुस्तक किंवा प्रेरणादायी कथा एकत्र वाचणं हे मनासाठी पोषण आहे. सोळावी गोष्ट म्हणजे अधूनमधून एकमेकांना सरप्राईज द्या. कधीतरी घरच्यांसाठी एखादी छोटंसं गिफ्ट, चिठ्ठी, मिठाई अशा प्रकारे प्रेम व्यक्त करत राहा. सतरावी गोष्ट म्हणजे अनावश्यक वस्तू घरात साठवून ठेवू नका. घरात खूप जुन्या, मोडलेल्या किंवा नको असलेल्या वस्तूने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अठरावी गोष्ट म्हणजे क्षमा करा आणि विसरा. मनात राग ठेवू नका. माफ करून पुढे जाऊ या वृत्तीने घरात शांतता टिकून ठेवण्याचा प्रयत्न करा. एकोणीस म्हणजे मुलांना ऐकून घ्या आणि वेळ द्या. मुलांचं मन समजून घेतली, त्यांच्याशी वेळ घालवला तर घरात आनंद भरतो. वीसवी गोष्ट म्हणजे रोज संध्याकाळी एकत्र प्रार्थना किंवा नामस्मरण करा. फक्त पाच मिनिटं जरी एकत्र शांत बसून देवाचं स्मरण केलं तरी घरात सुंदर शांतता अनुभवता येऊ शकते. थोडक्यात काय तर सुखशांती ही कोणत्या मोठ्या गोष्टीत नाही, ती आपल्या दैनंदिन साध्या सवयीमध्ये असते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.